समाजमाध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांवर पोलिसांची विशेष नजर असून त्यासाठी स्पेशल मीडिया मॉनिटरिंग सेल स्थापन करण्यात आला आहे. दरम्यान सतरा आक्षेपार्ह पोस्ट निदर्शनास आल्या असून त्याबाबत पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. आगामी काळात सण उत्सव, सभा, मिरवणुका तसेच लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरातील नागरिक व विशेष करून युवा वर्ग सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले मत, मतांतरे, भावना व्यक्त करताना किंवा सोशल मीडियावर कोणीतरी व्यक्त केलेल्या विचारांना समर्थन किंवा विरोध दर्शविताना दिसून येतात. परंतु सोशल मीडियावर व्यक्त केलेले मत हे केवळ व्यक्तिगत असून सुद्धा त्याचा परिणाम समाजातील प्रत्येक घटकावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वी सोशल मीडियावर व्यक्त केलेल्या मतांचा परिणामी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सोशल मीडियावर बहुतांशी वेळेस भ्रामक जाहिराती, अफवा, बदनामीकारक मजकूर प्रसारित केल्याने सुद्धा समाजामध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अनुषंगाने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी व पोलीस उपायुक्त कल्पना बारावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कल्याणी हुमने यांच्या नेतृत्वात एक अधिकारी व दोन पोलीस अंमलदारांचे सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल स्थापन करण्यात आले आहे. सदर सेलच्या माध्यमातून सोशल मीडियावर घडणाऱ्या घडामोडींवर अविरतपणे लक्ष ठेवण्याचे कामकाज सुरू आहे. या सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलच्या माध्यमातून मागील काळात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या युजर्सची यादी तयार करण्यात आली व त्यांच्याद्वारे सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या कंटेंटवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. मॉनिटरिंग दरम्यान एकूण सतरा आक्षेपार्ह पोस्ट निदर्शनास आल्या असून त्याबाबत संबंधित सोशल मीडियाशी पत्रव्यवहार करण्यात आला आहे. याबाबत योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवण्यात आली आहे. अमरावती शहरातील नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की सण उत्सव, सभा, मिरवणुका तसेच लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सोशल मीडियावर कोणी आक्षेपार्ह पोस्ट करू नये. तसेच आपणास या प्रकारची पोस्ट निदर्शनास आल्यास त्यावर प्रतिक्रिया किंवा प्रतिसाद न देता तात्काळ सायबर पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिली प्रतिक्रिया.
अमरावती शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची पोस्ट व्हायरल करू नये, ज्याच्यामुळे कोणत्याही व्यक्तीची, कोणत्याही पक्षाची, कोणत्याही राजकीय नेत्याची किंवा कोणत्याही धर्माचा आणि कुठल्याही धर्म, जात, पंथ यांचा अपमानकारक, बदनामीकारक कृत्य होईल किंवा आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं अश्लील पोस्टर, अश्लील बॅनर, अश्लील शिवीगाळ असणारे पोस्टर, अश्लील शिवीगाळ असणारे जे आहे बातमी असेल किंवा कोणतीही खोटी बातमी प्रचार करणे, खोट्या बातमीचा प्रसार करणे, व्हॉट्सॲप मेसेजेसवर त्याचा प्रसार करणे किंवा फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, एक्स हँडलवर प्रसार करणे आणि इतर सोशल मीडियावर प्रसार करणे हा जो आहे गुन्हा ठरू शकतो आणि अशा प्रकारचा गुन्हा कृत्य केल्यास त्याच्यावर गंभीर कायदेशीर अशी कारवाई करण्यात येईल. कुठल्याही प्रकारचं पोस्ट आणि चित्र, फोटो व्हायरल करताना किंवा आपल्या ग्रुपवर पोस्ट करताना त्याची खात्री करावी की याच्यामुळे कोणाचाही जो आहे बदनामी होणार नाही, कोणाचंही मन दुखवणार नाही. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशी काही आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला आढळल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी, अन्यथा सायबर पोलीस स्टेशन, पोलीस आयुक्त कार्यालय येथे तक्रार द्यावी. आमचे हेल्पलाईन नंबर डायल एकशे बारा आहे, या नंबरवर कॉल करावे किंवा सायबर हेल्पलाईन एकोणीसशे तीस आहे या नंबरवर सुद्धा आपण कॉल करू शकता. आपण कॉल करावे आणि तात्काळ याच्यावर दखल घेऊन गुन्हा दाखल करण्यात येईल आणि संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे परत एकदा आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर कोणीही व्हायरल करू नये. असे कृत्य करणाऱ्या सोशल मीडिया आमचं सायबर पोलीस स्टेशनद्वारे ऑनलाईन शोध घेणंसुद्धा सुरू आहे आणि असे व्यक्ती सापडल्यास त्यांच्यावर आम्हीसुद्धा डायरेक्ट कायदेशीर कारवाई करीत आहोत.